जय हिंद मित्रांनो, मी Amol Tayade. आज मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. मला पण असे वाटते की ते तुम्हाला नक्कीच आवडणार आणि पटणार. विषय असा होता की प्रत्येकाला असं वाटते की सर्व काही आपल्याला आयतं मिळावं, पण मित्रांनो तुम्हाला आयतं काहीच नाही भेटत. जे काही आहे ते आपल्याला स्वतःच कष्ट करून ते आपल्याला मिळवावे लागते. तर मित्रांनो, हा विचार तुम्ही डोक्यातून काढून टाका की आपल्याला कोणी मदत करणार किंवा आपल्याला कोणी सपोर्ट करणार, हे जे तुमच्या मनात सुरू असते हे चुकीची गोष्ट आहे. खरं सांगायचं म्हटलं तर जे काय आहे ते सर्व आपल्यालाच करावे लागेल. जसं की प्रत्येकाला असं वाटते की मी त्या नोकरीवर पाहिजे होतो, मी या नोकरीवर पाहिजे होतो, पण म्हटल्यानं होत नसते. जर तुम्ही रनिंग केली, जर तुम्ही अभ्यास केला, जर तुम्ही मेहनत केली, कष्ट केले तर तुम्हाला ते तुमचं ते ध्येय जे आहे ते तुमचं ध्येय, तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकते. दुसरी गोष्ट अशी आहे की करावे तर खूप आहे असे वाटते, हे करायचं ते करायचं, खूप मोठ्या पदावर आपण बसायचं, पण करत काहीच नाही. हे आपण याच ठिकाणी चूक करतो. फक्तच आपण विचार करतो पण त्या मार्गावर चालण्याचा कधी प्रयत्न करत नाही. जर एखादी गोष्ट जर एखादी गोष्ट आपल्याला जर कधी हासिल करायची आहे, मिळवायची आहे, तर त्यासाठी आपल्याला कष्ट तर करावेच लागणार. कष्ट जर नाही केले तर आपल्याला कसं ते शक्य होणार? हे प्रत्येकाची एक मेंटॅलिटी होऊन बसलेली आहे की आपल्याला सर्व आयतं मिळावं बिना कष्ट करायचे. तर मित्रांनो, थोडासा विचार आपल्याला करावा लागेल, कारण या दुनियामध्ये जर कधी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे जर कधी जगायचं असेल तर आपल्याकडे पैसा असणं गरजेचं आहे, आपल्याकडे आपलं शरीर व्यवस्थित असणं गरजेचं आहे. पैशासोबत आपलं शरीर पण व्यवस्थित आपल्याला करावे लागणार. जर तुम्ही पैसाच जर कमवण्याच्या मागे लागले आणि जर कधी तुमचं शरीर जर कधी व्यवस्थित नसलं तर तो पैसा कमवून काही फायदा नाही. तुमच्यासोबत तुमचं फिटनेस पण व्यवस्थित असलं पाहिजे, जेणेकरून जो तुमचा कमवलेला जो पैसा आहे तो दवाखान्यामध्ये नाही गेला पाहिजे. तर मित्रांनो, मेहनत करा, चांगल्या चांगल्या पदावर आपली जागा पक्की बनवा, म्हणजे जेणेकरून येणारी जी पिढी आहे, म्हणजे आपले जे मुलं बाळं आहेत त्यांचे पालनपोषण आपल्याच्याने व्यवस्थित झाले पाहिजे. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं माझं एकच कारण होतं की जसं की आज कंपनीला सुट्टी आहे आणि मी निवांत बसलेला होतो एका ठिकाणी. तर चला म्हटलं दोन शब्द आपण व्हिडिओच्या माध्यमातून बोलू. जय हिंद.